बदल होणार आहे. मित्रांनो, नाफेडने कांदा खरेदी सुरू केली आहे, पण त्याला बाजारभाव जर पाहिले तर चौदा रुपये पस्तीस पैसे एवढा बाजारभाव जाहीर केलेला आहे. मित्रांनो, हा बाजारभाव जर आहे ते खूपच कमी आहे. मित्रांनो, निलाव हे आत्ताच सुरू झाले आहेत. पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काही सुधारणा होते का. निलाव आत्ताच सुरू झालेले आहेत. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, सर्वांनी लाईक करून घ्या. पाहूयात कांदा बाजारभावामध्ये काही सुधारणा होते का. निलाव आता सुरू झाले आहेत. धन्यवाद. चला लाईक केला, चला पाहूयात.
पावणे अठरा पावणे अठरा सौ रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठरा
दोन नंबर गोल्टा कांदा चालू आहे, अठराशे रुपये चालू आहे. नमस्कार सर्वांना, राम राम. धनराजगिरी, शरद मोरे.
साडे एकोणीस, दोन हजार, दोन हजार पन्नास, दोन हजार पन्नास, दोन हजार पन्नास, दोन हजार पन्नास, दोन हजार
सर्वांनी लाईक करून घ्या. वारंवार विनंती करत नाही, जेवढे पाहत आहेत त्यांनी लाईक करा. ज्ञानेश्वर थोरबे ओके, बरोबर. आवक एकशे दहा आहे.
एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीस सौ रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये,
एकवीसशे रुपये चालू आहे. पाहूयात वाढतो का.
एकवीसशे रुपये,
धनराजगिरी आवक आहे आज
बावीस सौ रुपये, बावीस.
एकशे दहा गाडी बावीसशे रुपये गेला आहे. कांदा दाखवतो जवळ. मित्रांनो, कांदा डबल पत्ती आहे आणि क्वालिटी आहे. उन्हाळा कांदा दिसतोय, बावीसशे रुपयाने गेलेला आहे. चला शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या आडतीवाल्याकडे आपण पाहूयात कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. संतोष संतोष खेडकर रामराम, सर्वांना रामराम. धनराजगिरी ओके. कदम यांच्याकडे पण जाऊयात. दोन नंबर कांदा आहे, गोल्टा म्हटलं तरी चालेल, एकोणीसशे रुपये गेलेला आहे. साहिल रामपूर यांच्याकडे पण जाऊयात. आकाश आकाश कुंजीत ओके. संजय पाटील दाखवा. अक्षय गुरु, संजय पाटील आणखीन चालू झाले नाहीत. संजय पाटीलचा पुढे आहे कांदा, जाऊयात. कदम यांचे पाहूयात दोन मिनिटं आणि नंतर संजय पाटील यांच्याकडे येऊयात. कदम यांचे चालू झालेत.
रुपये तेरा किसका है? बोला मालक देऊ का कॅप्टन?
मित्रांनो, कांदा अ, पत्ती गेलेला आहे आणि भेटलेला दिसतोय.
पाच रुपये, पाच साडेपाच
साडे तेराशे काय मागितलं, मग शेतकरी द्यायचा नसल्यामुळे ठेवलेला आहे.
सातशे रुपये.
अ, पूर्ण असा पत्ती गेलेला आहे, पण शेतकरी द्यायचा नाही म्हटलेला आहे. पाहूयात पुढे मोठा कांदा आहे, काय रेट जातो.
पंधरा सोळाशे रुपये, सोळा सतराशे रुपये, सतरा सौ रुपये, अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये, एकोणीस, दो हजार, दो हजार रुपये, दो हजार.
दोन हजार रुपये गेलेला आहे. अ, कांदा हातामध्ये, कांदा मीडियमच आहे, अ, पत्ती आणि क्वालिटी आहे. अ, आणि थोडा काळा पडलेलाही पडतोय कांदा आतमध्ये, असा कांदा होतोय, त्यामुळे थोडा कमी जातोय बरं का. कांदा आहे क्वालिटी. संजय पाटील यांच्याकडे पाहूयात.
ओ yes sir, quality quality quality. ओ मनीष सर, ड्रामाल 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 ड्रामाल.
सव्वा चौदा, साडे चौदा, साडे चौदाशे
ओ बसू, ओ ड्रामाल ड्रामाल. ओ यार भी, हाँ यार भी, यार भी बसू.
साडे चौदा, साडे चौदा.
अ, कांदा हलका आहे, पत्ती गेलेली आहे.
हाँ ये तीस तीस.
साडे चौदाशे रुपये गेला कांदा, काळा पडलेला आहे. मित्रांनो, अ, चांगल्या क्वालिटीचे बाजारभाव पाहूयात आपण. अ, संजय पाटील यांच्याकडे निलाव चालू होते आता. अ, शेतकरी मित्रांनो, आज आवक कमी असल्यामुळे अ, बाजारभावात सुधारणा होण्याची शक्यता आहे. गणेश शिंदे ओके पाठवला आहे अ, सोलापूर एम एम यांच्याकडे ओके. सरदार हुसेन निळा दाखवा ओके. काकासाहेब गलांडे सरदार यांचा निलाव थोडा उशिरा असतो, साडे अकरा वाजता, अ, त्यामुळे थोडा वेळ लागतो. तानाजी ओले भाव वाढेल पण वेळ लागेल. भाव वाढला होता मागील आठवड्यामध्ये, पण पुन्हा बाजारभावात घसरण झाली. चांगला पंचवीसशे रुपयेपर्यंत गेला होता, पण दिवसेंदिवस शंभर शंभर रुपयाने कमी होत आला.
तेरह सौ रुपये, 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 तेरह सौ रुपये.
तेरा सौ रुपये, तेरा सौ रुपये, तेरा सौ रुपये, तेरा सौ रुपये.
जुलै महिन्यात काय भाव राहील? अ, धनराजगिरी वाढू शकतील. जुन्नर पुणे तीस होतील का? होतील अ, शिवाजी शौर्य, पण वेळ लागेल, कारण अ, अवकाळी पावसामुळे नुकसान झालं आहे आणि नाफेडने कांदा खरेदी खूपच कमी किमतीमध्ये खरेदी सुरू केल्यामुळे बाजारभावामध्ये पुन्हा अ, घसरण झालेली आहे. नाफेड भाव दिला असता तर बाजार आणखी वाढला असता, पण नाफेडला कांदा मिळणार नाही, त्यामुळे बाजारभाव वाढणार, वाढवून त्यांना खरेदी करावा लागणार. कारण अ, खुल्या बाजारात अ, जर पाहिलं दोन हजार रुपये मार्केट आहे, त्यामुळे चौदा रुपयांनी त्यांना कोणीही कांदा देणार नाही, त्यामुळे बाजारभाव त्यांना वाढवूनच अ, खरेदी सुरू करावं लागेल. किरण चंदगुडे नमस्कार, सर्वांनाच नमस्कार. अ, दादा भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक का करत नाही दादा? लाईक करा मित्रांनो. काल आपण लाईव्ह घेतलं नव्हतं पण अपडेट दिलं होतं, आज लाईव्ह घेतोय पण आज लाईक कमी आहेत, लाईक करा. जून महिन्यात भाव किती? सध्या जूनच चालू आहे, अ, दोन हजार रुपयाच्या आसपास आहे तरी. तर तेराशे रुपये चालू आहे. कांदा दोन नंबर आहे आणि अ, पत्ती गेलेला आहे. चला दुसऱ्या आरतीवाल्याकडे जाऊ. संजय पाटील यांच्याकडे निलाव आणखीन सुरू होत नाहीये, वेळ लागतोय. अ, हिरेमठ यांच्याकडे जाऊयात चला. मुकेंद्र कदम ओके, हिरेमठ दाखवूयात. शिवाजी गडाडे पंधरा जुलैपर्यंत तीन हजार होईल होईल. अ, आनंदाची बातमी आहे, होईल, चांगली गोष्ट आहे. व्हिडिओ दिसत नाही रेखा नलवडे, आता दिसतोय का? सोमनाथ खिलारे रामराम. मुकेश जाधव आतापर्यंत बावीसशे रुपये गेलेला आहे. सध्या दोन नंबर कांद्याचा निलाव चालू आहे. गोल्टी व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? पंधराशे वीस रुपयाने दोन नंबर कांदा गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज आवक कमी असल्यामुळे अ, बाजारभावामध्ये सुधारणा व्हायला हवी आहे. काही सुधारणा होते का पाहूयातच आपण लाईव्ह मध्ये. लाईव्ह हा लाईव्ह.
मोहन गोंटारे गोटणारे, ओके गोटणरे, आज आपण सोलापूर येथून बाजारभाव पाहत आहोत. अभिषेक फडतरे हाय, नमस्कार. रेखा नलवडे, संजय पाटील यांचा नंबर द्या. हे लाईव्ह बंद झाल्यानंतर कमेंट करा, त्यामुळे तुम्हाला नंबर देऊ शकतो मी. लाईव्ह मध्ये देऊ शकत नाही कारण माझ्याकडे नंबर नाही त्यांचा. टॉपचे कांदा दाखवा, टॉपचे दाखवतोय पण कांदा आज भिजलेला जास्त दिसतोय, त्यामुळे दाखवू शकत नाही. गेला ना. नाफेडचे शेतकऱ्यांनी टिंगल केले आहे. नाफेडला शेतकऱ्यांना कांदा देऊ नये, बरोबर आहे शिवाजी गडाडे, आपण याच्या अगोदर ते सांगितलं आहे नाफेडला कांदा देऊच नये, त्यानंतर ते बाजारभाव नक्की वाढवून खरेदी करतील. शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे देतोय थोडा चांगला कांदा, पाहूयात.
ग्यारह बारा तेरा रुपये साडे
सोमनाथ खिलारे नमस्कार. चैतन्य ठोंबरे, रेट काय आहे पाहूयात, काही वाढ होते का?
अठरा चला सव्वा अठरा साडे अठरा हा एकोणीस
निलेश वाघ
दोन हजार रुपये
दोन हजार रुपये गेला आहे कांदा, पाहू शकता कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे, दोन हजार रुपये गेला आहे. व्यापारी नाव सांगा. ओनली श्री स्वप्नील रायकर. आज आवक आहे एकशे दहा गाडी, आवक कमी झालेली आहे. परवा वाढली होती, काल त्याच्यापेक्षा कमी झाली आणि ते आज आणखीन पंचवीस गाडीने कमी झालेली आहे. निलेश वाघ, कमी झाला भाव सगळ्या मार्केटला. हो कमी झाला आहे, पण हायेस्ट पाहिले तर आज बावीसशे रुपये गेलेला आहे दोन तीन वक्कल आपल्या लाईव्ह मध्ये. शेतकरी मित्रांनो, हलका भेजलेला कांद्याचा निलाव चालू आहे. दोन नंबर कांदा आहे, गोल्टा म्हटलं तरी चालेल. एक हजार पन्नास रुपयाने जात आहे. शेतकरी मित्रांनो, एक शेवटची विनंती आहे, सर्वांनी लाईक करा. लाईक का करत नाही दादा? का लाईव्ह निलाव तुम्हाला दाखवले आवडत नाहीत का? लाईक करा, शंभर तरी लाईक पूर्ण करा.
एक हजार पच्चीस.
ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह सौ रुपये, सव्वा ग्यारह
सव्वा अकराशे रुपये गेलाय कांदा दाखवतो.
या बरं, या बरं, या बरं, या बरं, या बरं, या बरं.
कांदा खराब झालेला आहे.
पन्नास.
अ, चांगल्या क्वालिटीचा कांद्याचा बाजारभाव पाहूयात आपण आणखीन एक दोन वक्कलचे.
साडे अठरा रुपये, साडे अठरा, साडे अठरा.